अरे कोणता म्हणतो देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील रामपुरी इथे चार दिवसापूर्वी एका सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि अत्याचार होऊनही अजूनही या आरोपींना अटक झालेली नाहीये. पोलीस प्रशासन फक्त हातावर हात ठेवून गप्प बसलेले आहे. काल बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या चकलंबा येथे प्रचंड दुर्दैवी घटना घडली. खरं तर काळ्या मातीची सेवा करणारा आमचा शेतकरी बाप आहे आणि शेणामुतात हात घालणारी आमची माय आहे. आणि या धरणी मातेची सेवा करत असताना चकलंब्यामध्ये आमच्या तीन माय माऊल्या त्या ठिकाणी वीज पडून मृत्युमुखी पडल्या. एक माय माऊली आजही दवाखान्यामध्ये मृत्यूशी झुंज देत आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच मागताय, नाही तुमची बायको मागत.
नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, मागच्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर, टी व्ही स्क्रीनवर एका महिला नगरसेवक उमेदवाराचा व्हिडिओ आणि त्या महिला नगरसेवकानं धाय मोकलून रडलेलं, उमेदवारी अर्ज मागं घेतलेलं आणि तिने तिच्या भूतकाळामध्ये काही पक्षांवर, पक्षश्रेष्ठींवर जी काही टीका केलेली आहे ती सोशल मीडियावर अपलोड करून ट्रोल करणं. मी कोणाबद्दल बोलतोय तुम्हाला आत्तापर्यंत कळलं असेल. Pooja More नावाची बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील एक युवती आहे. शेतकरी कामगार पक्षापासून तिची सुरुवात आणि राजकारणात एंट्री आणि लग्न झाल्यानंतर धनंजय जाधव यांच्यासोबत सदरील मुलगी पुण्याला जाऊन राहू लागली. जसं परंपरेनुसार एका वडिलांची लेक जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा ती आपल्या पतीच्या घरी जाते, त्याचंच नाव वापरते, त्याचंच घर आणि सगळे नातेवाईक हे नंतर तिचेच असतात. अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये एकटी पूजा मोरेच गेलेली नाही, असे हजारो कार्यकर्ते, हजारो नेते आहेत. त्यांनी अगोदर भारतीय जनता पार्टीला शिवीगाळ केलेली आहे, त्यांच्या नेत्यांना शिवीगाळ केलेली आहे, सगळ्यांना शिवीगाळ केलेली आहे आणि ते आजही एकमेकांच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बसलेले असतात. आता Pooja More ही पहिलीच नाही आहे ही मी तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेक नेते एकमेकांवर टीका टीकास्त्र करून त्या ठिकाणी गेलेले आहेत, जशी Pooja More त्या ठिकाणी गेली. पूजा मोरेंवर नामुष्की आली, उमेदवारी अर्ज मागं घ्यावा लागलेला आहे. कारण काय आहे, मराठा आरक्षणामध्ये आंदोलनामध्ये किंवा मग इतर कुठल्याही सत्ताधारी सरकारच्या विरोधामध्ये केलेली आंदोलनं, मग गेवराईमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन असेल किंवा मग मराठा समाजाचं आरक्षण मागण्याचं आंदोलन असेल, या विविध सगळ्या आंदोलनाच्या चळवळीच्या काळामध्ये Pooja More सक्रिय आणि अग्रस्थानी राहिलेली आहे. Pooja More भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळवते आणि मिळवल्यानंतर अर्ज मागं घ्यायला लावलेला आहे, हे तुम्ही पॉईंट बी नोटेट करा.
Pooja More अगोदर सेक्युलर होती आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर जय श्रीराम त्यांनी म्हटलं.
जय श्रीराम. मी सौ पूजा.
Pooja More अगोदर कुठल्याही प्रकारच्या घोषणा तीव्र देत नव्हत्या. त्या मी हिंदू आहे, मी कट्टर आहे असं अजिबात कधीही म्हणायचे नाहीत. मात्र जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा मला वाटतं जय श्रीरामचा नारा त्या ठिकाणी दिला असेल. भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर तुमची इच्छा नसली तरी तुम्हाला तो घोषणा ती घोषणा द्यावीच लागते, हे ठरलेलं आहे आणि नीतिनियमाचं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. तसं त्यांनी केलं सुद्धा. एकीकडं शेतकऱ्यांचा आवाज उठवून सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणारी एक मुलगी त्या ठिकाणी पुन्हा सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला जाते आणि पुन्हा त्यांच्याच बोली बोलायला लागते. फक्त भाजपा भाजपा आणि भाजपाच अशाच प्रकारची तिची वृत्ती असते. मी सुरुवातीला बोलत असताना सांगितलं, एक मुलगी वडिलांचं घर सोडून पतीच्या घरी जाते, त्याच्यानंतर त्यांचं नाव वगैरे सगळं गाव सगळं ति तिथंच असतं आणि त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हे सगळं साहजिक आहे. हे सगळं झाल्यानंतर त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावल्यानंतर त्याचं कारण काय सांगितलं जातं आहे की देवेंद्र फडणवीसांना आंदोलनाच्या दरम्यान, मोर्चाच्या दरम्यान एक व्हिडिओ व्हायरल जातो. आता ते व्हिडिओ फार ब्लर झालेला आहे, मी शोधतोय तो व्हिडिओ नेमका कोणाचा आहे, पूजा मोरेच आहे की दुसरी कोणी एखादी मुलगी आहे. Pooja More नसल्याचं त्या ठिकाणी दिसतं, कारण तो आवाज पूजा मोरेचा सुद्धा नाही आहे. आरक्षण आम्ही मागतोय, तुमची बायको नाही असं ती मुलगी म्हणते. आणि त्या व्हिडिओवरून म्हणजे तो व्हिडिओ म्हणे पी एम ओपर्यंत गेला, नरेंद्र मोदींपर्यंत गेला आणि एकटी Pooja More महाराष्ट्रामध्ये नगरसेवक पदाची निवडणूक लढवते, जी भारतीय जनता पार्टीच्या अगोदर दुसऱ्या कुठल्या तरी पक्षामध्ये होते आणि फार टीका करायची. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी फोन करून सांगितलं, हॅलो, ती पूजा मोरेला उमेदवारी देऊ नका, तिला हकलून द्या असं सांगितलंय. अशा बातम्यासुद्धा काही महाभाग पोर्टलवर आम्ही पाहायला मिळाल्या. आता खरं काय हे सगळं त्यांनाच माहीत आहे. मात्र मला Pooja More आणि त्यांचे पती जे आहेत धनंजय जाधव यांना सुद्धा काही सवाल उपस्थित करायचे आहेत. पूजा मोरेंनी खरं तर त्यांचे विचार सोडायला नको होते असं एका फळीचं म्हणणं आहे. मराठा समाजाची ती लेक आहे आणि तिने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मोर्चामध्ये हे उद्गार काढलेले ते होते, म्हणून काही मराठा समाजाचे समन्वयक किंवा मग काही कार्यकर्ते, काही समर्थक पूजा मोरेंचे समर्थन करतायत. भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसीचे लोक जे आहेत त्यांचं सध्याचं असं झालंय की ते सध्या स्वतःची पाठ थोपटून घेतात. मग लक्ष्मण हाके असतील किंवा मग इतर लोक असतील, हे सगळे पाठ थोपटून घेत आहेत आणि ही सध्या सुरुवात आहे, ही ट्रेलर आहे वगैरे असं ते म्हणतायत. मात्र मी छगन भुजबळांच्या बाबत, धनंजय मुंडेंच्या बाबत, लक्ष्मण हाकेंच्या बाबत, तमाम ओबीसी नेत्यांच्या बाबत भारतीय जनता पार्टीने काय केलं, एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि तो तुम्ही नक्की ऐकला पाहिजे. हे कसे स्वतःची पाठ थोपटून घेतात ओबीसीवाले. म्हणजे पूजा मोरेंना कुठल्या ओबीसीच्या विरोधामुळे उमेदवारी मागे घ्यायला लावलेली आहे असं अजिबात नाही. महाराष्ट्रामध्ये एकटा पूजा मोरेंचा मतदार तो काही वार्ड नाही आहे तिथून त्यांना उमेदवारी मागे घ्यायला लावली आहे. भारतीय जनता पार्टीची अत्यंत गच्छंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, कारण ज्या पद्धतीनं शेताचं उत्पादन वाढतं आणि ते उत्पादन वाढल्यानंतर त्या मालाचा भाव कसा पडतो ना असा झोपतो, तशी पद्धत भारतीय जनता पार्टी झाली. कार्यकर्ते गोळा केले, आण पकड धर टाक कोंड मदी असं सगळं केलं आणि त्याच्यानंतर उमेदवारी द्यायची कोणाला मग मग काय तर जुने निष्ठावंत डावलायचे, नौक्यांना तर पाहुणचार करावाच लागेल म्हणून नौक्यांचा पाहुणचार केला आणि जुन्यांनी मग त्यांची आई माई काढली. म्हणून म्हणलं की पूजा मोरे एकटी नाही आहे. भारतीय जनता पार्टीला अनेक लोकांनी शिवे देऊन त्यांच्या मांडीला मांडून ते सत्तेमध्ये बसलेले आहेत. पूजा मोरेला विरोध केला कोणी माहीत आहे का तुम्हाला? स्थानिकच्या लोकांनी विरोध केला. ज्या वार्डामध्ये पूजा मोरेंनी काही काळामध्ये जाऊन त्या ठिकाणी फार मोठी पब्लिसिटी कमावली होती. व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्याच्यामध्ये फोटो पाहिले असतील, तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळतील. मोठी पब्लिसिटी धनंजय जाधव आणि पूजा मोरे दोघांनी मिळवली होती त्या ठिकाणी आणि शंभर टक्के त्यांना माहीत होतं की ही आपल्याला उमेदवारी डावलून यांना उमेदवारी दिली ना, आता नौकी कुठली तरी बीडची पोरगी येणार आणि ती या ठिकाणी नेतृत्व करणार, हे त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं आणि म्हणून पूजा मोरेंना उमेदवारी मागे घ्यायला लावली आहे. आता धनंजय जाधव आणि पूजा मोरेंना मला सवाल काही विचारायचे आहेत, तो सवाल बाकी आहे. पूजा मोरे ह्या सेक्युलर होत्या आणि त्यांनी सेक्युलर राहायला पाहिजे होतं. त्या शेतकरी कामगार पक्षापासून पुढे आलेल्या होत्या. त्यांनी कुठला तरी एखादा काँग्रेस पकडायचा, ठाकरे गट पकडायचा, कुठला तरी शरद पवार गट पकडायचा. भारतीय जनता पार्टीमध्ये गेले कशाला? तुम्हाला जर तिथून ते हाकलून लावणार होते, तुमची नामुष्की करणार होते, तर तुम्ही गेले कशाला? अगोदरच तुम्ही तुमचा विचार जो आहे तो खुंटेला टांगून निघून गेले. जसं मी सांगितलं तुम्हाला की वडिलांची जी काही परंपरा होती ती सोडून तुम्ही इथूनच गेलात, मग तिथं गेल्यानंतर भाजपाही झालात तुम्ही. पूजा मोरे, तुम्हाला विचारधारा सोडायचं काही एक कारण नव्हतं, तुम्हाला विचारधारेच्याच कारणामुळे बाहेर निघावं लागलेलं आहे. हे तुम्ही लक्षात का घेतलं नाही सुरुवातीला? तुम्ही विचारधारा का सोडली? तुम्हाला काही दुसरे पक्ष मिळत नव्हते का? तुम्ही कशासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलात? तुम्हाला उमेदवारी कोणी मिळत नव्हती का? भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात मोठी गर्दी असताना तुम्ही कशाला भारतीय जनता पार्टीमध्ये गेलात? विचारधारेच्याच चौकटीमुळे तुम्हाला बाहेर राहावं लागलेलं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावल्यावर सुद्धा तुम्ही भाजपाच्या निष्ठेने काम करेल, माफी मागते वगैरे वगैरे अशा बातम्या आम्ही ऐकतोय. तुम्हाला जर आज त्याच कारणामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये बाहेर काढलं असेल तर भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्या साबणीने धुतलं जाणार आहे, मग तुम्ही क्लिअर होताल आणि मग भारतीय जनता पार्टी तुम्हाला आता नाही हे क्लीन झाले तर आता स्वीकारू असं होईल का? तिथे तुम्ही कधीही उमेदवारी मागे घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं काम कायम करत राहणार आहे असं म्हटल्यानंतर तुम्हाला कोण कसं काय स्वीकारणार आहे? मागच्या काळामध्ये स्वीकारणार नाही, मग पुढच्या काळामध्ये का स्वीकारायचं असाही सवाल उपस्थित होईलच ना. म्हणजे कुठला तरी पर्याय शोधला पाहिजे होता. आणि धनंजय जाधव यांना मला विचारायचं आहे, धनंजय जाधव, तुमची पत्नी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागते, ही ती कोण आहे हे भारतीय जनता पार्टीला का माहीत नव्हतं? तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, त्यांना का कळलं नाही की धनंजय जाधवची पूजा मोरे नावाची मुलगी आहे आणि फार पूर्वी देवेंद्र फडणवीसांना शिवीगाळ करायची, सत्तेधारी लोकांना बोलायची, आरक्षणाच्या काळामध्ये फार शिवीगाळ केलेली आहे, ही उमेदवारी बी फॉर्म देत असताना तुम्हाला का कळलं नाही? आणि तुम्ही जर पार्टीचे कार्यकर्ते असताना तुमच्यावर पार्टी जर विश्वास दाखवत नसेल तर तुम्ही कशाला तिथं पाणी भरताय भारतीय जनता पार्टीमध्ये धनंजय जाधव? आणि तुम्ही दोघंही सोबत रडत आहात, ठीक आहे, तुम्हाला काही तुम्ही भावूक झाला असाल, तुम्ही रडत असाल, त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. विचारधारा असते माणसाची, ती विचारधारा घेऊन पुढं जायचं असतं. काही माणसाचे ध्येय असतं, ते ध्येय गाठायचं असतं. अशा प्रकारचे ध्येय गाठत असताना काही अडचण निर्माण झाल्या म्हणजे झाल्याच आहेत तुमच्यासाठी. आणि त्या अडचणी कशा निस्तारायच्यात आता? आणि तुम्हाला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला नंतर पुन्हा तुम्ही म्हणता की भाजपाचं फार निष्ठेने काम करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी कोणालाही न पटण्यासारख्या आहेत. आणि म्हणून धनंजय जाधव यांना पुन्हा सवाल आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं वेटेज नव्हतं, तुम्ही कशाला उमेदवारी त्यांना मागितली? तुम्हाला जर अशाच प्रकारे बेइज्जत करून हाकलून दिलं जाणार होतं तर तुम्ही कशाला उमेदवारी त्या ठिकाणी मागितली? आणि तुम्ही विचारधाराच नेमकी का सोडली? पुन्हा पूजा मोरेंना माझा सवाल आहे, तुम्ही एकीकडे जय शिवराय म्हणत म्हणत जय श्रीराम म्हटलात, लोकांनी स्वीकारलं होतं. आता जी काही सिंपती तुम्हाला मिळत आहे ती मनोज जरांगेंच्या समर्थकांची समर्थ सिंपती मिळते. मग आरक्षणाच्या काळामध्ये फडणवीसांना शिवाय दिली, मग आता ती मराठ्यांची लेख आहे, आपण त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं. मनोज जरांगेचं काहीतरी स्टेटमेंट आम्ही ऐकलं, आता ते मी ऐकेल काय नेमकं म्हणलं त्यांनी म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी एका उभरत्या नेतृत्वाला कुठंतरी खीळ घालणाऱ्या आहेत, कुठंतरी त्यांचा बेस तोडून मोडून टाकणाऱ्या आहेत. पूजा मोरेंसारखी एक युवती चांगल्या पद्धतीने पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी स्टँड होते. ते चाळीस चाळीस वर्ष त्या ठिकाणी राजकारण करून सुद्धा ती तितकी पब्लिसिटी मिळू शकलेली नाही, तुम्हाला ती मिळाली आणि तेच त्यांना खुपलं नाही असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि त्याला दोन कारणं आहेत. मला म्हणजे इथं काही निष्कर्ष काढायचा नाही आहे, मात्र चर्चा आणि दिसणारी परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. दोन कारणं असू शकतात त्याला. एक तर पूजा मोरेंची पब्लिसिटी, दुसरं पूजा मोरेंची जी काही विचारधारा आहे तीच त्यांना नडली आणि म्हणून पूजा मोरे, त्याच्यामध्ये पूजा मोरेंची स्वतःची चूक आहे, भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी चूक आहे आणि त्याच्यानंतर धनंजय जाधव यांची सुद्धा चूक आहे आणि म्हणून हे तिघही एकमेकांमध्ये कन्फ्यूज जबाबदार आहेत. त्या दोघांनी आप आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपला मार्ग हा खरंच योग्य होता का, भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा हा मार्ग खरंच योग्य होते का. पूजा मोरेंनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं, आपण आपलं येणार ते मागचा भूतकाळ जो आहे तो काय आहे आणि भविष्यकाळ कसा असणार आहे. ज्या भारतीय जनता पार्टीच्या एकदम विरोधात आपण राहिलेलो आणि थेट भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन लोक कसे आपल्याला स्वीकारतील, तेही पुण्यामधले कर्मठ लोक कसे स्वीकारतील तुम्हाला, हा तुम्ही थोडासा विचार करणं गरजेचं होतं. तुमचं राजकीय करिअर बर्बाद करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि पुन्हा त्यांच्याच सोबत राहाल तुम्ही तर मला काहीच देणं घेणं नाही आहे. तुम्ही राहा, तुमच्या राजकीय आयुष्यासाठी, पुढील भविष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी मराठी महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा. मात्र विचारधारा आणि चौकट फ्रेम ही काय असते हे प्रत्येक जणांना लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, मी जे काही बोललो त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये, मराठी महाराष्ट्राच्या कॉमेंट बॉक्समध्ये स्वच्छ स्पष्ट शब्दांमध्ये लिहा. कोण पूजा मोरे आणि ती ओबीसींच्या विरोधक आहे म्हणून तिला ट्रोल करा, ती मराठ्यांची आहे म्हणून तिला सहकार्य करा. ह्या एकमेकांच्या भावना बाजूला ठेवून स्वच्छ शब्दांमध्ये तुमचं मत नोंदवा. मला जर काही बोलायचं तुम्हाला राहिलं असेल तर सुद्धा त्याचं मत तुमचं नोंदवा. मराठी महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही नव्यानं असाल, या अगोदर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता पुन्हा एकदा मराठी महाराष्ट्रावर येऊन संधी आहे तुम्हाला सबस्क्राईब करण्याची, ती सबस्क्राईब करावं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, तिथूनही व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय, पुढे भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.